नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 3 मे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कुठल्या बाजार समितीमध्ये सर्वाधिक तुरीला बाजारभाव मिळत आहे, सर्व राज्यातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9400 रुपयापर्यंत तुरीला या ठिकाणी बाजारभाव मिळत असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आहे फक्त 10 क्विंटल, कमीत कमी दर 10,450 रुपये, सर्वसाधारण दर 10,700 आणि जास्तीत जास्त दर 10,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 900 क्विंटल, कमीत कमी दर 10,005 रुपये, सर्वसाधारण दर 11,100 रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त दर 11,850 रुपयापर्यंत कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीचा बाजारभाव. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मोर्शी, जिल्हा अमरावती. आवक आहे 200 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,620 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. तूर गज्जर, आवक आहे 120 क्विंटलची, कमीत कमी दर 11,200 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,300 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,505 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 1590 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जे कमीत कमी दर या ठिकाणी 9,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 3015 क्विंटलची, कमीत कमी दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,250 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,500 रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती चिखली. आवक आहे 240 क्विंटल, कमीत कमी दर 9,000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आहे 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,095 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम. आवक आहे 1800 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये, कमीत कमी दर 10,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चाळीसगाव. आवक आहे 10 क्विंटलची, कमीत कमी दर 8,300 रुपये, सर्वसाधारण दर 9,700 आणि जास्तीचा दर 10,100 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव. आवक आहे 80 क्विंटलची, कमीत कमी दर 11,000 50 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,790 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका. आवक आहे 82 क्विंटलची, कमीत कमी दर 10,900 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते शेतकरी मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.